स्वच्छ आणि सुंदर अमरावती ही संकल्पना फक्त कागदावरच राहिलेली आहे का? शहरभर अवैध बॅनर आणि होर्डिंग्सच्या सुळसुळाटामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अमरावतीच्या मध्यवर्ती भागात विशेषतः राजकमल चौकातील उड्डाणपुलाखाली आणि आजूबाजूला अनधिकृत होर्डिंग्सचा मोठा विळखा पडला आहे. वरती मोठे बॅनर झळकत आहे तर खालीही विविध सामाजिक, राजकीय आणि धार्मिक कार्यक्रमांचे बॅनर लावले गेले आहेत. यावर प्रशासनाचे लक्ष कधी जाणार, पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीचा तीन तेरा वाजल्याचं आता दिसून येत आहे. अमरावती शहरातील विविध प्रभागामध्ये घाणीचे साम्राज्य, तर दुसरीकडे स्वच्छ अमरावती आणि सुंदर अमरावती म्हणण्यास आता पुन्हा एक नवीन कारण समोर येत आहेत. अमरावती शहरातील उड्डाणपूल असेल, अनेक कार्यालयासमोर बिनधास्तपणे मनमर्जीने विना परवानगीने बॅनर होर्डिंग लावण्याचा हा पराक्रम सुरू झालेला आहे. लक्ष कोणाचं, कारवाई कोणाची, दुर्लक्ष होताना आता दिसून येत आहे. थेट दाखल झालं आहे अमरावती शहरातील राजकमल चौकामध्ये. या चौकामध्ये पाहू शकता उड्डाण पुलावर बिनधास्तपणे मनपा विभागाची परवानगी न घेता आपल्या कार्यक्रमाचं, सामाजिक कार्यक्रम असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, अनेक कार्यक्रमाचं बिनधास्त मोठ्या प्रमाणात फलक होल्डिंग लावण्यात आलेलं आहे. ही खरोखरच आता अमरावती शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर म्हणाव का, असा सुद्धा आता प्रश्न निर्माण होत आहे. यावर मनपा प्रशासन उदासीन का आहे? राजकमल चौकातील हे दृश्य आहेत, आपण पाहू शकताय उड्डाणपुलाच्या खाली असलेल्या खांबावर बिनधास्तपणे विना परवानगीने कार्यक्रमाचा फलक लावण्यात आला आहे. येण्या जाणाऱ्याला कदाचित त्रास होईल. याच चौकामध्ये सिग्नल असल्यामुळे नागरिकांचं लक्ष अनेक बॅनर वेधून घेत आहेत. कदाचित वाहन चालवताना अपघात होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. कारवाई का नाहीत? मोठमोठ्या प्रमाणात या उड्डाणपुलावर बॅनर्स होर्डिंग लावण्यात आलेले आहेत, आपण थेट पाहू शकताय. मात्र मनपा प्रशासन आताही उदासीन आहेत. दबाव येत आहेत का? अमरावती शहरातील राजकमल चौकातील हे दृश्य आहे. आपलं लक्ष जात असेल तर या उड्डाणपुलाच्या खालील आणि वरच्या बाजूने मोठमोठ्या प्रमाणात होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. सिग्नलचा पॉइंट आहेत आणि चौफेर बाजूने वाहन चालकांचं लक्ष हेच बॅनर वेधून घेत आहेत. लक्ष गेलंय, वाहन चालवलंय तर अपघात सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कार्यक्रम कोणताही असो, विरोध नाही, धार्मिक असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, मात्र नियमाचं खरोखरच अंमलबजावणी करण्यात आलीच का हे सुद्धा पाहणे आता गरजेचं होत आहे. सिटी न्यूज थेट दाखल झालेले आहेत अमरावती शहरातील राजकमल चौकामध्ये. याच चौकामध्ये किंवा शासकीय कार्यालयाच्या समोर उड्डाणपुलाच्या खालील कोणतीही होल्डिंग बॅनर्स लावण्याची परवानगी मनपाने दिलेली नाही. थेट सूचना फलक सुद्धा लावण्यात आलेला आहे. मात्र सूचनाचं तीन तेरा वाजल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. निकष सुद्धा आहेत की संबंधित कार्यक्रम आयोजकांनी बॅनर्स लावण्याआधी संबंधित झोन कार्यालयामध्ये दाखल होऊन तेथील परवानगी काढणे अतिशय गरजेचं आहे.
स्वच्छ आणि सुंदर अमरावतीचा संकल्प वारंवार मोडीत निघत आहे. मनपाच्या नियमानुसार हे पूर्णपणे बेकायदेशीर असून प्रशासन कारवाईस हात रोखून आहे. झोन विभागाने आदेश दिले असले तरी प्रत्यक्षात कुठलीही ठोस पावले उचलली जात नाहीत. यामुळे मनपाचे लाखोंचे नुकसान होत आहे. या बॅनर मागे कोणाची शहानिशी आहे? कोणाच्या आशीर्वादाने हे उभारले जात आहेत? बेकायदेशीर होर्डिंग्स हटवण्यासाठी प्रशासन जागे होईल का, याकडे सर्वांचे लक्ष आहे. पाहुयात पुढील काही दिवसात यावर काही ठोस कारवाई होते का?